त्रयोदशी. धनत्रयोदशी म्हणल्यानंतर पहिलं धन काय, तर लोकांना सगळं सुवर्ण आणि चांदी किंवा हिरे माणिक अशा गोष्टी दिसतात.
हं.
खरं पहिलं धन म्हणजे अन्न आहे आपलं.
बरोबर.
काय शब्दाचा अर्थ जर बघितला आपण तर नरकचतुर्दशी, लक्ष्मीपूजन आणि बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा आपला, ह्या तीन सणांचं एक नाव म्हणजे दीपावली. वसुबारस या शब्दाचाच अर्थ असा आहे की आईचं व वासराचं पूजन, म्हणजे गोवत्स म्हणतो आपण त्याला, की गाय आणि वासरू ह्या दोघांचं एकत्रितपणे केलेलं पूजन ह्याला पूजन आहे.
हं.
ते पूजन कुठल्या वेळेत करावं ह्याला सुद्धा शास्त्राने एक आधार सांगितला आहे. सा प्रदोष व्यापिनी ग्राह्या असं शास्त्रवचन एक सांगितलं. सुबारसचे जे पूजन करतो, गोवत्स पूजन, ते पूजन जे आहे ते प्रदोष काळातच सांगितलेलं आहे.
हं. ओके.
सायंकाळी सूर्यास्त झाल्यानंतर आणि रात्र व्हायच्या आधीचा जो प्रहर आहे तो आपण प्रदोष काळ म्हणून मानतो त्या उक्तीप्रमाणे.
बरोबर.
तसंच जी गाय आहे त्या गाईचं पूजन हे गाय वासरू दूध दुभती असली पाहिजे आणि शक्यतो कपिला बघायची म्हणजे काळी गाय असं म्हणलं आहे.
हं. अच्छा.
हां, तर भारतीय सनातन संस्कृतीची सगळ्यात मूळ पाया आहे. जसं आपण म्हणतो की सर्व सनातन संस्कृतीचं मूळ म्हणजे जे धान्य आहे त्या धान्याची पूजा सांगितली.
हं, हं.
मग विशेष करून आपण त्या दिवशी गूळ आणि धने असं एकत्र करून देवाला अर्पण करतो नैवेद्य म्हणून, आणि त्याची पूजा पण करतो.
अच्छा.
ती कृतज्ञता आणि आत्तापर्यंत जे जीवन चालवतात आपलं त्याच्याबद्दल कृतज्ञता म्हणून धान्याची पूजा सांगितली.
हं.
आपण हे पण बघतो की त्या दिवशी धनत्रयोदशी म्हणल्यानंतर धन्वंतरी जयंती असा पण उल्लेख शास्त्रात बघायला मिळतो.
हो.